नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा या सिरियलच्या पुढील भागामध्ये कोणत्याशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, चक्क आता अक्षराला आता फुलपगारे सर भेटलेले आहेत आणि फुलपगारे सरांनी अक्षराला आता भक्कम असा पुरावा देखील दिलेला आहे. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर या भुवनेश्वरीने आता असा कट रचलेला असतो की अक्षराला सळकी पळ कळत नसतं, कारण की आता अक्षराला स्वतःचं माहेरचं घर तर सोडायचंच लागलेलं असतं आणि शेवटी सासरचं घर देखील सोडायला लागलेलं असतं. तर इकडे आता इरा आणि निखिल खूप खुश झालेले असतात, कारण की त्यांना वाटत असतं की अक्षराला घराच्या बाहेर काढून आपण खूप चांगलं काम केलेलं आहे. पण त्यांना माहीत नसतं की त्यांच्या कर्माची फळं शेवटी त्यांना भेटणारच आहेत. कारण की अधिपतीने देखील इकडे चौकशी केलेली असते की या निखिलची पगारवाढ अचानक केलेली आहे, ते पण आईसाहेबांनी, म्हणजेच आईसाहेब माझ्यापासून काहीतरी लपवतात. तर इकडे आता भुवनेश्वरीला वाटत असतात की अधिपती शाळेमध्ये जातात हे सत्य अधिपतींनी स्वतःच्या तोंडाने मला सांगितलं तर किती बरं होईल. पण भुवनेश्वरी म्हणते की अधिपतींनी नाही सांगितलं तरी तो बॉम्ब मीच फोडणार. तर इकडे आता शिवानीच्या घरी अक्षरा राहत असते, परंतु मात्र हे भुवनेश्वरीला कळाल्याच्या नंतर भुवनेश्वरी शांत बसत नाही, कारण की म्हणते की काही जरी झालं तरी त्या ओंक्याला नोकरीवरून काढून टाकूया, म्हणजे शिवानी आणि ओंक्या रस्त्यावरती येतील आणि त्या मास्तरीला तिथून हकलून देतील. पण मित्रांनो, अधिपती असं काही देखील होऊन देणार नाही, कारण की अधिपतींना माहीत असतं की ओंक्या प्रत्येक वेळेस प्रत्येक अडचणीमध्ये अधिपतींसाठी धावून आलेला आहे. त्याच्यामुळे अधिपती उलट ओंक्याचा पगार डबल वाढवतात, कारण की म्हणतात की ह्या निखिलने काही न करता त्याचा पगार जर दुप्पट वाढवत असतील तर माझा हा जीवाभावाचा मित्र याचा पगार मी का नाही वाढवू शकत. तर इकडे आता एकीकडे मास्तरीनबाईला देखील ठेवलेलं असतं. तर मित्रांनो, आता अक्षराला खबर मिळते की फुलपगारे सर कुठे आहेत. तर अक्षरा आता फुलपगारे सरांना शोधत शोधत तिकडे जाते आणि फुलपगारे सर सापडल्याच्या नंतर अक्षरा फुलपगारे सरांना इथून पाठीमागे घडलेला सगळा काही प्रकार सांगते की तिला फुलपगारे सरांमुळे घर सोडायला लागलं, सगळं काही कुटाणा झाला, त्यांची शाळा बंद झाली, सगळा सगळा काही प्रकार कळाल्याच्या नंतर फुलपगारे सर आता किती काही जरी झालं तरी भुवनेश्वरीच्या धमकीला घाबरत नाही आणि म्हणतात की मास्तरीनबाई म्हणजेच अक्षरा, मी तुझ्यासाठी सगळं काही कबूल करण्यासाठी तयार आहे आणि जे काही घडलं, तिने जे काही माझ्यासोबत केलं ते सगळं काही सत्य मी तुला सांगतो आणि मला कशा प्रकारे तिने नोकरीवरून काढलं, मला धमकी दिली, हे सगळ्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. तर सगळे काही पुरावे आता अक्षराच्या हातामध्ये भेटणार आहेत. तर पाहायला इंटरेस्ट येईल की आता अक्षरा कशा प्रकारे या भुवनेश्वरीला धडा शिकवते. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.